श्री भगवान महावीर स्वामी यांच्या 2550व्या निर्वाण वर्षानिमित्त आयोजित विविध कार्यक्रमांसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने भगवान महावीर स्वामी निर्वाण कल्याणक जालना जिल्हास्तरीय समितीचे गठन करण्यात आले असून या समितीवर सुदेश सकलेचा, वीरेंद्र रुणवाल, प्रमोद देसरडा, संजय लव्हाडे, ॲडव्होकेट अनिल संचेती, अशोक संचेती बदनापूर यांचा समावेश करण्यात आला आहे. भगवान महावीर स्वामी निर्वाण कल्याणक समितीचे अध्यक्ष तथा कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी या समितीवर उपरोक्त मान्यवरांची नियुक्ती ललित गांधी, संदीप भंडारी यांच्या शिफारशीनुसार केली आहे. 24वे जैन तीर्थंकर भगवान महावीर स्वामी यांच्या 2550व्या निर्वाण कल्याणक महोत्सवानिमित्त महाराष्ट्र शासनाने मंगलप्रभात लोढा यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे. या समितीची बैठक दिनांक 7 ऑगस्ट रोजी मंत्रालयात संपन्न झाली. या बैठकीत ठरलेल्या निर्णयाप्रमाणे आयोजित करावयाचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम, व्याख्यानमाला, शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा आयोजनासाठी तसेच कार्यक्रमांच्या अंमलबजावणीसाठी जिल्हास्तरीय समिती गठीत करण्याचा निर्णय सदर बैठकीत घेण्यात आला होता. त्या अनुषंगाने राज्यस्तरीय समितीच्या दिशानिर्देशानुसार जालना जिल्ह्यात उपरोक्त कार्यक्रमांचे आयोजन व त्यासंबंधित विविध शासकीय विभाग, निमशासकीय विभाग, शैक्षणिक संस्था, शाळा व्यवस्थापन, जैन संघ यांच्याशी समन्वय करून कार्यक्रम पार पाडण्यासाठी जिल्हास्तरीय समिती गठीत करण्यात आली असून या समितीवर सुदेश सकलेचा, वीरेंद्र रुणवाल, प्रमोद देसरडा, संजय लव्हाडे, ॲडव्होकेट अनिल संचेती, अशोक संचेती यांचा समावेश करण्यात आला आहे. Video reporter Laxman Bilore, KTV news, Marathwada.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.